महत्वाची मुंबईमधून कबूतरखान्याला पोलिसांकडून बॅरिकेटिंग केलं गेलेलं आहे. वेळ पडल्यास शस्त्र देखील उचलू असं मात्र जैन समाजानं म्हटलेलं आहे. धर्माआड आल्यास कोर्टाला मानणार नाही अशी जैन समाजाची भूमिका आहे. फडणवीसांना बैठकीमध्ये कबूतरखाना सुरू करायला सांगितलं होतं असं जैन समाजानं म्हटलेलं आहे. कबूतरखान्याला मात्र पोलिसांनी दादरमधल्या बॅरिकेटिंग केलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कबूतरखान्यामध्ये धान्य टाकण्यास मनाई करण्यात आलेली आहे, मात्र जैन समाजाकडून या ठिकाणी धान्य टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. काल सुद्धा अशाच प्रकारचा व्हिडिओ समोर आलेला होता आणि आता जैन समाजाची ही भूमिका, वेळ पडल्यास शस्त्र देखील उचलू असं जैन समाजानं म्हटलंय.
आम्ही 13 तारखेला आम्ही निर्णय घेऊ आणि आमचं आंदोलन स्टार्ट राहणार आहे. आम्ही शांती बसणार नाही, बरोबर ना?
काय आंदोलनाचं काय स्वरूप असणार?
अनशन आम्ही शांतिप्रिय आहे. आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. करून आम्ही संविधानाला मानत आहे ना. आमच्या धर्माच्या जर विरुद्ध आलं तर बस जे निर्णय धर्माच्या विरुद्ध जाणार.
तर धर्माच्या विरोधात गेलं तर तुमच्या आंदोलनाची भूमिका?
अगोदर अनशन
अरे धर्माच्या विरुद्ध आहेच नाही.
पण मग कोर्टानं जे निर्णय दिलेला आहे,
धर्माच्या विरुद्ध जर आलं तर कोर्टला आम्ही मानणार नाही.
तर जैन समाजाच्या या भूमिकेवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
काढला नाहीये बंद करायचा, ते महानगरपालिकाच आहे. आणि महानगरपालिका काय म्हणते, पोलीस काय म्हणते, कोर्टाने आदेश काढलाय. बघा खरी परिस्थिती आहे. तर आतापर्यंत कोणालाही काही माहीत नाहीये की कोणी काढले. आता जर कोर्टाने काढलंय तर आम्ही डोक्यावर बसू कोर्टाला. जर कोर्टाने नाही काढलंय आणि कुठल्या बिल्डरसाठी महानगरपालिकाचं प्रशासन आणि पोलीस कर्मचारी जर हे लोकांना मरू देत आहे आमच्या पक्षीला, तर ते आम्ही सहन करणार नाही.
7 तारखेला कोर्टात ज्या वेळेला सुनावणी झाली,
सात कोर्ट, मी कोर्टात होतो.
त्यावेळेला 1 तासाची सुद्धा परवानगी कोर्टानं नाकारली.
कोर्टाने सांगितलं आम्ही बंद करायला सांगितलंच नाही, तर आम्ही कोण परवानगी देणार आहे? कोर्ट काय म्हटलं, आम्ही बंद करायचे आदेश दिलेले नाही आहेत, तुम्हाला परवानगी महानगरपालिका आहे. महानगरपालिका म्हणते कोर्टाने दिलंय. देवेंद्र फडणवीस साहेब, सीएम साहेब आमचे महाराष्ट्राचे, त्यांनी आमचे जे लोकांसंग मीटिंग केली, त्याच्यात काय सांगितलं, चालू करा.
काल
आता महानगरपालिका म्हणते आम्हाला लेखी नाही आलं, तर आम्ही काय प्रशासन नाहीये की कुठल्या रीतीने काय चालणार आहे?
महापालिकेला तुम्ही पत्र लिहिलं.